आता बोला. हा.
तर फ्रेंड्स, दुनियातला one of the cutest hello आता आपण ऐकणार आहोत परत.
थांब.
<laughs> कोण आहे का समोरून हॅलो बोलायला बुग्गूला?
हॅलो.
काय बोलली?
मम्माला कर hello. Hello mamma. Hello mamma असं कर. हॅलो मम्मा असं बोल. मम्मा नाही, हॅलो मम्मा बोल.
<laughs> एकदम जोरात ओरड. आता हळू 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 हळू, एकदम जोर. अरे हळू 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 बोल. हॅलो. अजून जरा हळू. शाबाश. अजून हळू. शाबाश. आता जोरात. आता ओरड. हॅलो ओरड. येस, रागात बोल. हॅलो. पहिला हे स्टॉप करतो, मग सांगतो मी काय करतोय. तर मस्तपैकी आता मी ऑडिओ रेकॉर्ड करून घेतला फ्रेंड्स बुग्गूच्या आवाजाने. तर ह्याचा आपण उद्या उठल्यावरती, ही ॲक्च्युली कालचीच रात्र आहे, आता सकाळी उठल्यावरती आपण ह्याची छानपैकी काहीतरी माझ्या डोक्यात आयडिया आहे.
केसच नाही डोक्यावर.
तेल लावायला. अरे किती हे बाबा, हे हे गळायला लागलं पूजा पाठवून. बाबा
काय नाही गळत आहे.
एवढं तो तेल पचपचीत. अजून काय बोलू शकते Bhaavya?
काय बोलू शकते Bhaavya तो अजून? I love you.
काय? See you. अजून विचारच करत होतो अजून हिला काय काय बोलायला, बट काही काही गोष्टी ऑलरेडी बोलते, त्यातूनच एक गोष्ट अजून एक आहे का. बोल बाटी, सॉरी बोल, परत बोल.
सॉरी पण बोलायला लागली. प्लीज बोल ना मला.
मग मला सॉरी बोल.
ते मी देते, पहिले सॉरी बोल. बोल बोल ना, सॉरी तर बोल.
यालाच म्हणतात जसेच तसे. तुम्ही कोणाला सॉरी नाही बोलत तर दुसरे पण तुम्हाला सॉरी नाही बोलत.
ओके, प्लीज बोल. आता बोल.
बेटा इथे बघ, सॉरी बोल बेटी. बुजी इथे बघ, बुजी सॉरी बोल लवकर.
थांब.
सॉरी बोल. अरे वा वा वा. बेटी औषधं मी ओपन करतो, इथे दे, तुला नाही होणार बेटी दे. पूजा का दिलं रे तिच्याकडे? हातात काही देणार नाही हिला की दुसऱ्याकडे दे, ते समजायचं की काय चोप तुम्हाला दे औषध इथे. अरे ते ॲक्च्युली हाय पूजाचं खोकल्याचं. तुझ्या तर दे इकडे, दे इकडे. नाही बेटा, मला औषध पिऊन लवकर झोपू दे.
चोप. तर आतासाठी good morning friends, welcome to the new vlog. आता आपण चाललो झोपायला, कंटिन्यू करू उद्या सकाळी on the count of 3, 1 2. Good morning friends, this is the next day morning. Good morning बेटा, गुड मॉर्निंग. झोप झाली? अजून झोपायचं? जा मम्मा जवळ जाऊन झोप, जा जा. ओके, तर पूजानी ऑर्डर केलेला फ्रेंड्स काही व्हेजिटेबल्स हे आलेत, ज्यात आहे हिरवा मसाला, दूध आणि टोमॅटोस. तुला दूध प्यायचं आहे? बाहेर फ्रेंड्स थोडंसं ऊन पडलंय, थोडी थोडी थंड थंड हवा चालू आहे. हे आता लगेच पाहिजे दूध.
26 नोव्हेंबरला नॅशनल मिल्क डे आहे.
म्हणजे उद्या,
आज 24 आहे, परवा.
परवा. हा तुझंच दूध आहे बेटा, पण आपण गरम तरी करायला ठेवलं पाहिजे की नाही गॅसवर. पोहे इथे बनवून रेडी आहेत, बट आपण बघतोय तर काय अजून काय बनवते पूजा?
ते पीठ राहिले तर त्याचा उत्तप्पा बनव.
Breakfast is ready friends, let's have it. तू ये ना उत्तप्पा.
आले.
ते ही प्लेट कोणाची आहे? तुझी आहे. ओके. हा, ही हर्षची आहे. ओके. काय हे मम्माच आहे? काय मम्माच आहे? अच्छा, हे मम्माच आहे. अच्छा, हे पण हर्षच आहे. ओके. मम्मा कुणाची? माझी आहे ना. आता खाल्लं किती जाणार आणि खाली पाडलं किती जाणार ह्याचा रिपोर्ट बघू आपण काहीच मिनिटात. काय? हा खातोय ना मी. नाही नाही, मी खातो, बोला नको बोलू, मी खातो, मी खातो, नको नको नको. काय बोलतात त्याला? हा मग तसं बोल ना, इशारा का करते बेटा? व्लॉग आज लेट अपलोड झालाय friends. Video quality, sound quality check करून घेतोय. बुग्गू झोपून गेली, पूजा आणि मी दोघंच व्लॉग बघतोय. किचनमध्ये ह्याची एडिटिंग करत बसलोय. Bhaavyaचा रात्री आवाज मी ह्याच्यामध्ये रेकॉर्ड केलेला आणि तोच आता मी लेक्सिस ऑडिओमध्ये एडिट करतोय. म्हणजे नॉईज रिडक्शन आणि बाकी दुसरं काय ॲड करायचं आहे तर बाकी एक दोन गोष्टी अजून ह्याच्यात ॲड करायच्यात, पण ते होणार भाव्या उठल्यावर. इव्हिनिंग टाइम फ्रेंड्स, बोला जोरात रागात. आता हळू हर्ष, हळू बोल हर्ष, हळू बोल ना बेटा, असं हर्ष, एकदम जोरात, शाबाश, एकदम जोरात.
Thank you so much बाबूई, thank you so much बाबूई.
हे बाशी हे सिम्पल साडी, हे त्याला ना लेस बीस सगळं घेतलंय आणि लावलंय. अशी काहीतरी घ्यायची आणि अशी लावायची, असं काहीतरी वेगळं काहीतरी. साडी वेगळी आणि त्याला सगळं ते लावून दिलेलं वेगळं आहे.
म्हणजे पंत्या मिंत्या?
पंता बिंता नाही, त्याला लेस म्हणतात.
मग हे काय लेस म्हणजे बाजूला लावतात ते आहे ना, फॉल बिडिंग?
काय बघ, फॉल बिडिंग नाही ते.
कुठं भेटेल तर बघ, सर्च कर, आपण जाऊ.
दादर दादर.
बेटा तुझा गिटार कुठं आहे?
ते काय
हां बुज्जी, हे आता हे वाजवायचं तुला, ओके? कसं पण वाजव, पण वाजव, फक्त हे वाजव. रेकॉर्ड करतोय बाळा, वाजव. आवाज तोंडाने नको देऊ बेटी. ह्याला काय बोलतात? गिटार काय?
तडी.
टळी. थोडं मला अजून पाहिजे तसं भेटलं नाही गिटारचं, नाहीतर मग फायनल मला भेटेल ऑडिओ जो पाहिजे तो.
और इसीलिए सब रिश्तेदार हमसे दूर भागते थे।
मग मी सगळ्यात 2-3 ऑडिओ जे माझ्याकडे आहेत त्यांना मिक्सअप करू.
ये सब आसपास ही थे।
ॲक्च्युली आजच्या आज मला Bhaavyaच्या आवाजाची रिंगटोन बनवायची आहे.
कभी रात को लेके बाजे बजाते तो मुंह फेंक के चले जाते। महीने हम हर खेल में हिस्सा लेते थे और भैया ये हर खेल में जीतता रहा।
मोबाईलला रिंगटोन ठेवणार आहे.
हा तेच करतोय का? काय आलं?
एखादा बाजूला बसला
हा काय?
तो बोलेल कोण आहे?
अरे थांब, करूया, थांब थोडं अजून. अजून तू गिटारचं मला टोन दिले नाही ना बेटा तुझा, मग अजून आपण हे करू शकलो असतो. हॉरर नाही वाटत आहे ना
वाटतंय.
बेटा? असं असं दूध पडलं तर पिऊन घे लवकर, लवकर पी, आपण बाहेर जाऊया, लवकर पी, दूध पी लवकर.
ठीक है, मैंने भी किया। अब नाम बताओ अपना।
पूजा रडण्यासारखं काय?
अब याद दिलाता हूँ। आप 10वीं में थे तब मौसा जी और जुबली
मस्त पिक्चर आहे फ्रेंड, सावता. नाव काय याचं? आता हसायला येत आहे.
स्वतःच नाव सांगत म्हणून पूर्ण दुनियेचं नाव सांगतोय.
और मेरी माँ अंगम्मा दोनों की शादी करवाने वाली थी। तुम अपना नाम बताओगे या नहीं?
नेटफ्लिक्सवर मूवी आहे फ्रेंड्स. त्याला त्याच्या जुन्या म्हणजे त्याला लहानपणीच्या भावाचं नाव आठवत नाही म्हणून मस्त इमोशनल पिक्चर आहे.
मेरा नाम बता दीजिए, माफ कर दूंगा आपको।
मिया नगन.
मी तर असे वेगवेगळे पिक्चरच बघत असते.
येस, सांग मी तुला कशाला आता हे पी ना बुगू, बुजू संपव आहे, संपून टाक बेटा, तू पी तुझ्या हाताने. घरातली कामं आवरेपर्यंत मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो रिंगटोनचा पॅटर्न काय डिसाईड केलाय मी. तीनदा Bhaavya मला आवाज देणार आहे. पहिल्यांदा नॉर्मल, दुसऱ्यांदा थोडा रागात, तिसऱ्यांदा मी फोनच उचलला आहे म्हणून एकदम अग्रेसिव्ह आवाज देणार आहे. रिंगटोन ऐकली की तुम्हाला समजेलच, पण ह्याच्यामध्ये मध्ये मी एक टोन पण सेट करणार आहे. गिटारचं पाहिजे होतं ते पण भेटलं, बट जेवढं पाहिजे होतं तेवढं नाही. मी नाही, तूच वाजव. काय टर्टल तूच वाजव.
कधीपासून हे जे डान्सचे स्टेप्स चालू आहेत तसं करायचं बघते. तर फायनली फ्रेंड्स खूप वेळानंतर फायनल मी एडिट करून खूप सारे ऑप्शन्समध्ये सिलेक्ट करून करून आता फक्त अँड्रॉइडच्या फोनसाठी मी हे सेट करतोय. काय बेटा? हा, व्हेरी गुड, शाबाश. फायनल सेव्ह नंतर फ्रेंड्स रिंगटोन वगैरे सेट करण्याच्या अगोदर करून घेऊ डिनर, ज्याच्यामध्ये आहे आपला खिचडी आणि पापड्स. आणि आता काय लावते? आता नवीन पिक्चर शोधून काढलाय परत साऊथचा. काय नाव आहे?
काय माहित, पडी पडी असं काहीतरी आहे.
जेवण करता करताच म्हटलं उशीर कशाला करायचा, तर Bhaavya ringtone नावाने आपण आता ही सेव्ह करतोय MP3च्या फॉर्मॅटमध्ये. आता तुला ह्याच्यावर मस्ती करायची, मग अंथरूण टाकल्यावरती कर ना मस्ती. सरक, हा, उचल उचल उचल. अंथरूण टाकून झालंय फ्रेंड्स आणि त्यासोबतच आपला ऑडिओ पण सेव्ह झालाय तो. आता वेळ आहे त्या ऑडिओला आपण रिंगटोन सेट करायची. कस्टमाइज काय नावाने सेव्ह केली मी? Bhaavya ringtone ही आहे. आता एकदा रिंगटोन सेट करू आणि फोन आल्यावरती बघू कसं वाजतंय. पूजा आहे मला फोन करतो. हा बस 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 बस. बाटू बाटू, हा बाटू. तेव्हा मम्मा पण फोन करतो. कसं आहे
छान आहे. बघू कसं आहे ग.
बुजू, कसं आहे? तुझ्या आवाजाने सेट केलं. तुला आवडली रिंगटोन? तुला आवडली रिंगटोन? वाजवले परत तिला हॅलो ऐकायचं.
लावलेच आहे पण.
अरे वा, Bhaavyaच्या आवाजाची रिंगटोन आवडलं बेटा? हा, कसं वाटलं पूजा, खरं सांग.
छान आहे, मस्त आहे.
फ्रेंड्स तुम्ही पण ऐकलीच असेल, प्लीज सांगा कशी येते. आपणच त्या गोष्टीवरती दिवसभर काम केलंय तर त्याच्या रगरगशी आपल्याला माहिती आहे, म्हणून ते कसं आपल्याला ॲज अ लिस्नरच्या तौर आपल्याला नाही समजत, पण तुम्ही ॲज अ व्ह्युअर फ्रेंड्स तुम्हाला ऐकून कसं वाटलं नक्की प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि मी तर ती रिंगटोन सेट केली आहे आणि आता जेव्हा पण कधी फोन वाजेल तेव्हा मला माझ्या Bhaavyaचा आवाज ऐकायला येईल आणि मी ते ऐकेल.
हो, लावते लावते.
फोन पण उचलेल, हां, पण फोन उचलायच्या अगोदर थोडंसं Bhaavyaला ऐकेल छानपैकी.
हो Bhaavya,
तुला परत ऐकायचं आहे? सारखं सारखं नाही ऐकायचं बेटी. MP3 मध्ये सेव्ह करायला तडजोड करावी लागली काय काय. शेवटी ते झाल्यावरती मग आयफोनमध्ये ट्रान्सफर करून तो ऑडिओ एनहान्स करून सगळं काय करून ते तेवढंफार तसा काय आउटपुट आलाय without any paid version of any application. आवडलं ना?
छान आहे, मस्त आहे, एकदम छान आहे.
बघू आयफोनसाठी पण जर जमलंच तर मग ते
पण आयफोन साठी सेट करून तुझा उपयोगच काय? आयफोनवर तुला कितीशे कॉल येतात.
दिमाग दिमाग पूजा दिमाग वस्तू आपण कॉलिंगसाठी वापरतच नाही, जस्ट व्हिडिओसाठी आणि रेकॉर्डिंगसाठी. आता ना एकाला एकाला मस्तीखोरला, आता हा मस्तीखोरला. तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव सांग. माझं नाव काय? मम्माचं नाव? किती मस्ती आली माहिती, सगळं तरी बोलायचं नाही. हा तत देव, तत देव, तत देव. Very good. डॅडाचं नाव? डॅडाचं नाव? असा होता फ्रेंड्स आजचा दिवस. Hope so you enjoy watching this vlog friends, आणि होप सो तुम्हाला आवडली असेल ते रिंगटोन जे मी Bhaavyaच्या आवाजाने तयार केली. इतका वेळ दिला फ्रेंड्स तुम्ही आजच्या या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या.
उद्या नवीन ब्लॉग मध्ये भेटूया. Bye bye, good night, sweet dream, take care. नाही बाय नाही करणार तू, तू बाय नाही करणार, मग काय करेन बघा.
Thank you so much for watching friends. Take care, bye bye. Bye कर बेटी फ्रेंड्सला. वरती चढायला शिडी बघायची.
तुम्हें तो कुछ नहीं मिलेगा। बिना बात के मुझे जान से हाथ धोना पड़ेगा ना।
जा वरती.
लेकिन ये कितना एक्साइटिंग है ना। मुझे उसका पागलपन, मुझे भी लगता है कि उस लड़की के बारे में जब से तुमने मुझे बताया।
अरे मला बा दे ना please, please please, I love you Bukku. तुला देऊ का ग मी? तुला देऊ? दे बा दे, लवकर बा दे.
Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah.